श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वामी चरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. समयाच्या प्रभावामुळे आपल्याला वाचायला वेळ मिळत नाही किंवा काही स्वामी भक्तांना वाचन देखील करता येत नाही, म्हणून अशा स्वामी भक्तांसाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे स्वामी चरित्राचा. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसे निष्काम भक्ता प्रगती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळी वनात गुप्त झाले. गुरु चरित्रेची कथा. पुढे लोकद्वार कारणे भाग पडले प्रगट होणे, धुंडिले बहुत पटणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एक भक्त केली देखा, परी तिजे विषयी शंका मना माझी येतसे. गुरु राजगुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शंकर प्राण मिळे, म्हणून या शंका पत्रिकेची ते केवळ अनसिद्धी कुठा, तेथे पत्रिका वाद लोकद्वारासाठी प्रसिद्ध मानव रूपी झाले. अक्कलकोट माझारी राचाप्पा मोदी यांच्या घरी बेसली समर्थांची स्वारी, भक्त मंडळी विशिष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शना पातला, त्याच्या दिवशी साचा आदर तयाता केले ती. त्या सवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणे एके हारी, दोघे बसून या दोहेवरी तिसरे वरी बेसले आपण. पाहुनी या समर्थांचं तेज उभयतासी वाटे चोज, साहेब प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी. स्वामींनी हास्यमुख करुणी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथम आरंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगर देखिले अपूर्व, बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगास्नातक पावन, नाना तीर्थ हिंडून हरिद्वारापती पातलो. पुढे गेलो केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र, एसी हजारे हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहज गती पातलो गोता गोदात काटा प्रती, तियेची या महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाविले परम पावन, काही दिवस हेरून हैदराबादासी पातलो. येऊन या मंगळवेळ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊन या पंढरपुरास सोयेचेने तेथे राहिलो. तदंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून या सोयेच्छेने केवळ मग पहिले मोहाळ, देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला, सोयेच्छेने अक्कलकोटी प्रती येणे तेथून या झाले.
तयापासून या नगरात आनंद हाओ नांदत, ऐसे आमचे सकल वृत्त गेले उठून उभयता. एकूण या ऐशी वाणी उभयता संतोषली मनी. मग स्वामी आज्ञा घेऊन गेले उठून उभयता. द्वादवर्ष मंगळवेळ्या प्रती राहिले स्वामी राज येती. परी तया स्थळी प्रख्याती विशेष त्याची न झाली. सदा वास अरण्यात बहु बहुदान येती गावात. जरी आली या वंचित गलचित जागी बेसती. कोणी काही आणून या देती तेची महाराज भक्षिती. शैनिक राहून या मागुती अरण्यात जाती उठूनी. वेळा बुवा तया प्रती गावातील लोक म्हणती कोणी अज्ञानी नेनती परब्रह्मे रूपे हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने या केवळ जे शंकर. तेव्हा तयाच्या या अवतार सोलापुरी जाहाला. ते जाऊन या अंतरखून स्वामीसी मानिती ईश्वर समान. परी दुसरे अज्ञ जन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येती दिगंबर लीला विग्रही यतीवर. कमरेवर ठेवून कर दर्शन देती तयासी. अमृत समान पुढे कथा एकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्था वंदिता जयाची सत्ता सर्वत्र. आहोये स्वामी चरित्र भरल्या असे श्री सागर. मुक्त करून या श्रवण दावर प्रश्न करा श्रोत हो. तुम्हा नवसा तेथे वीट सर्वदा सेवावे अकट. भवभया ते अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणजे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समर्थ सदा आनंद परिसोत द्वितीय अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणा अर्पण नमस्तु. द्वितीय अध्याय संपूर्णम. श्री स्वामी समर्थ माऊली चरणा अर्पण नमस्तु.